आज बीड जिल्ह्यातील शिवसंग्रामने घेतला आक्रमक पवित्रा. बीड जिल्हाधिकारी कार्यालयावरती केले मोठे आंदोलन. यामध्ये तात्काळ दुष्काळावरती मात करण्यासाठीच्या उपाययोजना सरकारने लागू कराव्यात, अन्यथा मोठे आंदोलन यानंतर छेडण्यात येईल असा देखील यावेळी इशारा दिलाय. Marathwada news media Beed, report Ashok Kalkute.
महाराष्ट्रभर सध्या दुष्काळ सुरू आहे, मात्र तुम्ही या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये देखील दुष्काळ सांगताय. कशी परिस्थिती आहे नेमकी बीड जिल्ह्यातली दुष्काळाची?
नाही, महाराष्ट्रामध्ये तर दुष्काळी परिस्थिती आहेच, परंतु बीड जिल्ह्यामध्ये त्यातली त्यात अतिशय तीव्र दुष्काळी परिस्थिती आहे. कारण बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक दोन ते तीन वर्षाला दुष्काळ असतो, त्याच्यामुळं पाणी पातळीचा आणि चाऱ्याचा पाण्याचा प्रश्न हा बीड जिल्ह्यामध्ये नेहमी सतावत असतो. पण या वर्षीच्या दुष्काळामध्ये जी तीव्रता आहे ती आतापर्यंतच्या मागच्या सगळ्या दुष्काळापेक्षा जास्त आहे.
सरकारने गेल्या काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मुख्यमंत्र्यांनी आढावा बैठक घेतली होती, यामध्ये दुष्काळावरती उपाययोजना केल्या होत्या, मात्र ते आता अद्यापर्यंत लागू केलेल्या आहेत की नाही?
नाही, त्यामध्ये शासनाने ज्या प्रमुख मागण्या होत्या शेतकऱ्यांच्या किंवा महाराष्ट्र शासनाने दोन वर दोन महिन्यापूर्वी दुष्काळ जाहीर करून ज्या गोष्टी घडायला पाहिजे होत्या त्या अजिबात प्रशासकीय पातळीवर घडलेल्या नाही आहेत. आतापर्यंत गुरांना चारा उपलब्ध करून दिलेला नाही, पाणी उपलब्ध करून दिलेलं नाही आणि टँकरची जी मागणी ज्या प्रमाणात ग्रामीण भागातून आहे त्यापैकी दहा टक्के सुद्धा मागणी आज पूर्ण होत होताना दिसत नाही. कारण त्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर जाचक अटी लादल्या जात आहेत, दररोजच्या दररोज नियम बदलले जात आहेत. त्यामुळं खेड्यातील लोकांना प्यायला पाणी नाही, शेतकऱ्यांना चारा नाही, पाणी नाही, लोकांना उपजीविकेचं साधन नाही.
म्हणजे भाजप सरकार या दुष्काळावरती मात करण्यासाठी अपयशी ठरतंय असं म्हणता येईल का?
मला म्हणजे भाजप सरकार म्हणून नाही, सरकारने दुष्काळाची घोषणा केलेली, प्रशासकीय पातळीवरून काही चुकीचे अहवाल गेलेले आहेत, ज्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये दोन ते अडीच महिने पुरल एवढा चारा शिल्लक असल्याचा अहवाल बीडच्या कृषी खात्यानं दिल्यामुळं शासनाची त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये गोची झालेली आहे आणि ज्या वेगवान पद्धतीने दुष्काळावर उपाययोजना व्हायला पाहिजेत त्याच होताना दिसत नाही.
दुष्काळावरती मात करण्यासाठी कशा प्रकारे उपाययोजक योजना करणं गरजेचं आहे?
या दुष्काळावर मात करण्यासाठी महत्त्वाचा प्रश्न जनावरांचा. जनावराला छावणीला किंवा दावणीला चारा व पाणी उपलब्ध करून देण्याची गरज आहे. दोन महिन्यापूर्वी सरकारने दुष्काळ घोषित केला, त्याच्यानंतर कृषी आप ऑफिसचा अहवाल असा गेला की दोन महिने चारा पुरल एवढा चारा जिल्ह्यामध्ये आहे. न सर्वे करता घरात बसून यांनी हा अहवाल सरकारला पाठविला. सरकारची ही दिशाभूल ह्या कृषी अधिकाऱ्याने केली. ह्या अधिकाऱ्यावर ह्या सरकारने कारवाई करून निलंबित करायला पाहिजे यांना, अशी आम्ही आजच्या निवेदनामध्ये कलेक्टरला व मुख्यमंत्र्याला मागणी करणार आहे. कारण चुकीचा अहवाल दिल्यामुळं पूर्ण महाराष्ट्रातल्या किंवा बीड जिल्ह्यातल्या लोकांची फसवणूक केल्यासारखं केलं यांनी आणि दशा ही वाईट आहे, कारण इथून मागचा जो दुष्काळ होता, मागच्या वर्षी जास्त पाऊस झाल्यामुळं थोडं पाणी तरी होतं. आता ह्या दोन वर्षात सतत कमी कमी पाऊस झाल्यामुळं ह्या वर्षी अतिशय वाईट दुष्काळ आहे आणि याचे परिणाम वाईट होणार आहेत.
आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही कोणकोणत्या मुख्य मागणी करताय सरकारकडे?
जनावरांना चारा उपलब्ध करून सरकारने द्यावे. दुसरं, तसेच ग्रामीण भागातील पाण्याचे टँकर सुरू करावे. तिसरं, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची फीस माफी करावी. चौथी मागणी आमची म शेतकरी व शेतमजुरांच्या हाताला काम आहे. पाचवी मागणी आहे की मनेर महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून सर्व मजुरांच्या हाताला कामे देण्याचे सुरू करावे. व पाचवी सहावी मागणी अशी आहे की शेतकऱ्यांच्या विजेचे बिल माफ करावे.
यानंतर जर तुमच्या या मुख्य मागण्या सर्व मान्य न झाल्यास पुढचं पाऊल काय असेल तुमचं?
आम्ही लवकरच साहेबांशी चर्चा करू. हे या आठ दिवसात जर मागण्या आमच्या मान्य नाही झाल्या तर आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र प्रकारे तीव्र स्वरूपाचं आंदोलन या बीड तालुका आणि जिल्ह्यामध्ये उभारू.
मामा, काय आहे नेमकी परिस्थिती सध्याची?
सध्या परिस्थिती भयानक आहे, इतकी भयानक आहे. जनावराला चारा हा इतका आम्हाला भेडसावतोय. मी स्वतः आज पराठ्या तोडून त्या तुकडे करून टाकले, कारण ऊस जनावर बरोबर ते खाऊस दात कळकते, त्याला त्यांचं पोट भरत नाही.
म्हणजे म्हणजे जनावरांना
मी पळाटी तोडून पळाटी जी उपटून त्याचे तुकडे करून मी स्वतः आल्या, प्रत्यक्ष माझा अनुभव आहे.
पाण्याची स्थिती काय आहे? पाण्याची
पाणी तर तुम्हाला सांगतो, कुठं पाण्याला भडकत कुठून तरी पाणी आणून जनावराला पाजावं लागतं. गावात सुद्धा लोक हांडे घेऊन इकडे तिकडे पळतील.
ओके, सरकारने पाठीमागं सांगितलं होतं की आम्ही उपाययोजना करू दुष्काळावरती.
सरकारची नुसती असणारी ही बोल गप्पा गपाट शंखासारखं बोलशंख आम्ही म्हणतो त्याला आमच्या भाषेमध्ये, गप्पाट शंख, तसं काम आहे. अंमलबजावणी कुठलीच नाही. बोलायचं एक आणि करायचं मात्र काहीच नाही.
नेमकी आता तुमची मागणी काय आहे? सरकारने काय केलं पाहिजे यावरती?
आमची मागणी एकच आहे. आज पहिला प्रश्न चारा आणि पाणी, हा जनावरा जनावरं वाचवा आणि असताना त्यांच्याकरता हे फार त्यांची उपाययोजना ताबडतोब लवकरात लवकर घ्यावा.